20 दिवसांपूर्वीच घेतलेल्या नव्या कोऱ्या थारने काढलेली कोकण ट्रिप पुण्यातल्या तरुणांची शेवटची ट्रिप ठरली. 18 नोव्हेंबरला पुण्यातल्या उत्तमनगरच्या काही रहिवाशांनी पोलीस स्टेशन गाठलं. तक्रार होती की त्यांच्या मुलांशी त्यांचा कॉन्टॅक्ट होत नाहीये. पालकांनी पोलिसांना सांगितलं की 17 नोव्हेंबरच्या रात्री उशिरा शहाजी चव्हाण, पुनीत शेट्टी, साहिल बोटे, श्री कोळी, ओंकार कोळी आणि शिवा माने हे मित्र 20 दिवसांपूर्वीच घेतलेल्या नव्या कोऱ्या थारने कोकणात ट्रिपसाठी निघाले होते. पोलिसांनी लागलीच या मुलांचं लास्ट लोकेशन ट्रेस केलं. तेव्हा तपास ताम्हिणी घाटात येऊन पोहोचला. तिथे ड्रोन्सच्या मदतीने मानगाव पोलिसांनी शोध सुरू केला. तेव्हा 500 फूट खोल असलेल्या दरीत थारचे काही पार्ट्स पोलिसांना दिसले. पण ताम्हिणी घाटातला रस्ता निसरडा, त्या ठिकाणी मोठमोठ्या दरडी, तसेच ती दरी देखील खूप खोल असल्याकारणाने या शोधकार्यात प्रॉब्लेम्स येत होते. अखेर रात्रभराच्या शोधकार्यानंतर 20 नोव्हेंबरच्या सकाळी रेस्क्यू टीम आणि पोलिसांना चक्काचूर झालेली थार सापडली. त्यासोबतच ड्रोन्समधून 4 मृतदेहही दिसले. रेस्क्यू टीमने दोरखंड, स्ट्रेचर आणि क्रेन्सच्या मदतीने दरीत उतरून मृतदेह बाहेर काढले. चौघांचे मृतदेह सापडले असले तरी 20 नोव्हेंबरच्या दुपारपर्यंत इतर 2 जणांचा शोध सुरूच आहे. प्राथमिक अंदाजात ताम्हिणी घाटातल्या वळणावर ड्रायव्हरचा ताबा सुटल्या कारणानेच हा अपघात झाला असावा असं सांगितलं जातंय.